नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्म मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच असेल, पी डब्ल्यू डीची जी जी एक्झाम होती, आज शिपाई पदासाठी पेपर झाला आहे. त्या पेप शिफ्टमध्ये त्या पेपरमध्ये फर्स्ट शिफ्टला जे पे प्रश्न आले होते त्यांचा ॲनालिसिस घेणार आहोत आपण आज. त्या अगोदर सर्वांनी चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि शेअर देखील करायचे आपल्या मित्रांसोबत. चला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. चला सर्वां <clears throat> पटपट सर्वांनी सबस्क्राईब करायचं, जेणेकरून जे आपण नवनवीन अपडेट टाकू त्या तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो बघा, आज पी डब्ल्यू डीचा जो पहिल्या शिफ्टमध्ये पेपर झाला आहे त्याचं ॲनालिसिस बघणार आहोत आपण. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. बघा मित्रांनो, टोटल शंभर प्रश्न होते. शिपाई पदासाठी जो पेपर झाला त्याचा ॲनालिसिस बघतोय आपण आज. बघा मित्रांनो, शिपाई पदासाठी पेपर झाला होता. शिपाई पदासाठी पंधरा सप्टेंबर म्हणजे आजची तारीख पंधरा सॉरी डिसेंबर पहिल्या शिफ्टचा पेपर होता, फर्स्ट शिफ्ट त्याचा पेपर होता, त्याचा ॲनालिसिस घेतोय. सुरुवात करू आपण बुद्धिमत्तेने. बघा, रिजनिंग ज्याला म्हणतो आपण, थोडंसं इंग्लिशमध्येच लिहितो मित्रांनो. रिजनिंगमध्ये तुम्हाला आली होती बघा बैठक व्यवस्था. बैठक बैठक व्यवस्थेवर सर्क्युलर व्यवस्था जी आहे म्हणजे केंद्रका केंद्रक वर्तुळाकार टेबलाच्या भोवती बसलेले लोक, त्यावरती प्रश्न होता. पण मित्रांनो त्यांनी असं दिलं होतं तिथं की त्यांचा जे चेहरा आहे तो केंद्रकाच्या आउटसाइड आहे, म्हणजे केंद्रकाच्या बाहेर. त्यानंतर मित्रांनो कोडे म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पझल्स, फ्लोअर बेस्ड पझल्स. बघा मित्रांनो, ह्या प्रकारचे प्रॉब्लेम आपण या दोन्ही प्रकारचे आपण आपल्या चॅनलवर घेतलेले आहेत. बैठक व्यवस्था देखील घेतलेली आणि पझल्स देखील घेतलेली आहे. ज्यांनी आपलं जे सेशन रेग्युलर फॉलो करतात त्यांना माहीत असेल, खूप फायदा झाला असेल. बघा हे दोन्ही सेशन टॉपिक आपण घेतलेले. त्यानंतर मित्रांनो नातेसंबंध यावरती देखील प्रश्न होता. बघा नातेसंबंधावरती प्रश्न होता मित्रांनो, याचा देखील आपण एक स्पेशल सेशन घेतलं होतं. बघा जे रेग्युलर सेशनला येत आहेत त्यांनी नक्कीच फायदा झाला असेल त्या लोकांना. त्यानंतर मित्रांनो अंकमाला याच्यावरती प्रश्न होता, अंकमाला. त्यानंतर बघा अक्षर मालिकेवरती सुद्धा प्रश्न होता मित्रांनो. बघा आपण जे टॉपिक घेतले त्याच टॉपिक वरती प्रश्न आले होते. जर खोटं वाटत असेल तर तुम्ही आपली व्हिडिओ प्लेलिस्ट आहे ती चेक करून बघा. त्यानंतर ऑर्डर अँड रँकिंग, बघा ऑर्डर अँड रँकिंग यावर देखील प्रश्न होता मित्रांनो. हे देखील टॉपिक आपण घेतलेला आहे आपल्या चॅनलवरती, जे रेग्युलर येत आहेत त्यांना याची जाणीव असेल. त्यानंतर वर्ड पेअर यावरती प्रश्न होता मित्रांनो.
हे कॉमन सेन्सचे प्रश्न असतात, याला काही विशेष लॉजिक वगैरे लागत नाही. पण हे जे लॉज हे बाकीचे जे टॉपिक आहेत यांना तुमची प्रॅक्टिस लागते, जेणेकरून तुम्ही कमीत कमी वेळामध्ये याचे जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. तसेच मित्रांनो तर्क व अनुमान यावरती देखील प्रश्न होता. बघा तर्क व अनुमान आपण ज्याला सिलॉलिझम म्हणतो किंवा व्हेन डायग्रामवर आधारित प्रश्न म्हणतो, यावर देखील प्रश्न होता. गणिताचा एकही प्रश्न नव्हता. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, गणिताचा एकही प्रश्न नव्हता. सर्व जे प्रश्न होते ते बुद्धिमत्तेचेच प्रश्न होते. मित्रांनो पुढचा टॉपिक बघू आपण. बघा पुढच्या टॉपिकमध्ये त्यांनी एका मित्राने पाठवलं, हे मराठी होता. मराठीमध्ये बघा तुम्हाला आले होते समानार्थी शब्द, समानार्थी शब्द होते काही, त्यानंतर विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी, त्यानंतर मित्रांनो म्हणी होत्या. सर्वात महत्वाचं म्हणजे उतारा ऍड केलाय त्यांनी. मित्रांनो उतार्यावरती पाच प्रश्न होते, म्हणजे हे हातचे मार्क होते. ज्यांना उताराचं आकलन चांगलं झाले असेल त्यांना हे पाच प्रश्न हातचे मार्क आहेत. प्रश्न त्यानंतर वाक्प्रचारावर देखील होता मित्रांनो. बघा वाक्यप्रचार, वाक्प्रचारावर प्रश्न होते. सोबत मित्रांनो बघा हे झाले मराठीचे, एवढंच सांगितले ते मित्रांनी. कसं असतं ऑनलाईन पेपर आहे आणि आपण पेपरच्या टेन्शनमध्ये असतो, प्रेशरमध्ये सर्व गोष्टी लक्षात ठेवणं शक्य नसतं. त्याने जेवढं आठवलंय तेवढं पाठवलं, आपण ते अनालिसिस घेतोय. मित्रांनो पुढचा बघा इंग्लिशमध्ये काय आलं होतं बघा, इंग्लिश बघा इंग्लिशमध्ये होतं मिसपेल्ड वर्ड, म्हणजे करेक्ट जो वर्ड आहे तो ओळखायचा किंवा मिसपेल्ड म्हणजे जो चुकीचा आहे तो ओळखायचा. आता त्याने कन्फर्म सांगितलं नाही कोणता प्रकार होता त्यातला. त्यानंतर मित्रांनो समानार्थी शब्द, त्याला आपण सिनोनाइम्स म्हणतो, सिनोनाइम्स. त्यानंतर अँटोनाइम्स, बघा अँटोनाइम्स यावर देखील प्रश्न होता मित्रांनो. त्यानंतर सेंटेन्स करेक्शन वर प्रश्न होता, सेंटेन्स करेक्शन, सेंटेन्स करेक्शन यावर प्रश्न होता मित्रांनो. हे इंग्लिशचे टॉपिक झाले, त्या मित्राला जेवढे आठवले त्यांनी तेवढे पाठवलेत, तेवढेच आपण घेतोय. पुढे बघा मित्रांनो, त्यानंतर जी के मध्ये बघा, जी के ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो. बघा विविध राज्य आणि त्यांचे सण आणि जे उत्सव आहेत ते विचारले होते, विविध राज्याचे सण आणि उत्सव. तर मित्रांनो हे सर्व तुम्हाला तात्याच्या ठोकळ्यामध्ये मिळणार आहे, सर्वांनी पाठ करून जायचे. किंवा लुसेंट पब्लिकेशनचं जे जनरल स्टडीज नावाचं पुस्तक आहे, जनरल नॉलेज, त्या देखील मिळतील मित्रांनो. त्यानंतर चालू घडामोडीवर प्रश्न होते. चालू घडामोडी तुम्हाला ॲटलिस्ट सहा ते नऊ महिन्याच्या करून जायच्यात. बघा चालू घडामोडीवर त्यातले त्यात त्यांनी टॉपिक सांगितलाय क्रीडा पुरस्कार दोन हजार बावीसचे आणि एशियन गेम्स ज्या झाल्या होत्या त्यातले मेडल कुणी जिंकले होते त्यांची नावं. एशियन गेम्स बघा, आपल्याला त्यांची संख्या माहीत असते पण कुणी कोणतं जिंकलं हे माहीत नसतं. तर एशियन गेम्सवर जे मेडलवर प्रश्न होते ते देखील होते. मित्रांनो, लोकसभेच्या जागा विविध राज्यांच्या यांच्यावर प्रश्न होता. बघा, लोकसभेच्या जागा विविध राज्यांच्या त्यावर देखील प्रश्न होता. त्यानंतर मित्रांनो भूगोलावरती होतं वने, वन्या वनांवर आधारित प्रश्न होता, सदाहरित वनिकी काहीतरी असं काहीतरी प्रश्न होता. त्यानंतर लोकसंख्या या टॉपिकवर प्रश्न होता. बघा मित्रांनो, टी सी एस आणि I B P S चा लोकसंख्या हा टॉपिक खूप फेवरेट आहे. आपण तलाट्याच्या एक्झाम पासून ऑब्झर्व करतोय, लोकसंख्या या प्रकारावर खूप त्यांचा भर आहे, सोबत आर टी आय वगैरे. तर हे आपण सर्व व्यवस्थित करून जायचे. जर येणारी आगामी शिफ्टमध्ये आपले पेपर असेल तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. लोकसंख्या हा टॉपिक व्यवस्थित करून जायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इतिहासामध्ये ज्या महत्वाच्या घटना घडल्यात इतिहासावर देखील प्रश्न होता. इतिहासावर प्रश्न बघा, बंगालची फाळणी, बंगालच्या फाळणीवर प्रश्न होता. तर बंगालची फाळणी सर्वांनी व्यवस्थित वाचून जायची. आता पुढे जालियनवाला बाग येऊ शकतो, असहकार चळवळ येऊ शकते किंवा सविनय कायदेभंग काही येऊ शकतं. हे जी के मध्ये होतं. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, आपण लोकसंख्या हा टॉपिक व्यवस्थित करून जा. मग ती तुमची दारूबंदी पोलीस असू द्या किंवा जिल्हा परिषदची एक्झाम असू द्या किंवा आदिवासी आरोग्य आदिवासी विभाग याची जाहिरात असू द्या, ह्या हे टॉपिक तुम्हाला वारंवार रिपीटले रिपीट केले जात आहेत आणि एकदा अभ्यास केलेला काही वाया जात नसतो. त्यामुळे मित्रांनो लोकसंख्या हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे. हे मार्क हातचे आहेत, हे जाता कामा नये, कारण यावरच मेरिट ठरत असतं. तर मित्रांनो हे होतं आपल्या आजच्या PWDचा शिपाई पदासाठी जो पेपर झाला फर्स्ट शिफ्टला त्याचा analysis. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं जे चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय.